नमस्कार मुलांनो, welcome back to our YouTube channel. आज हिंदी व्याकरणाचे 2 मार्क तुमचे फिक्स करूनच टाका, एकदम सोपे आहेत बघा. सहाय्यक क्रिया आणि दुसरा टॉपिक आपण याच व्हिडिओमध्ये पुढं कंटिन्यूमध्ये घेणार आहे, प्रथम प्रेरणार्थक आणि द्वितीय प्रेरणार्थक. दोनही सोपे टॉपिक आहेत, दोनही मार्क आपल्या हक्काचे आहेत. हे मार्क आपले अजिबात गेले नाही पाहिजेत. जर तुम्ही चॅनलवरती फर्स्ट टाईम असाल, नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, व्हिडिओ एंडपर्यंत बघा, 2 मार्क तुमचे पक्के करून टाका. सोबतच अजून एक गोष्ट सांगतो, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जे अगोदर हिंदीचे जे काही टॉपिक झाले होते त्याच्या लिंक्स ॲड केलेल्या आहेत, ते देखील नीट बघा आणि मार्क फिक्स करून घ्या. करायचं मग सुरू, चलो सुरू करूया. डायरेक्ट बोर्ड क्वेश्चनपासूनच सुरू करूया, म्हणजे जास्त टाईम नाही जाणार. बघा क्वेश्चन कसा येतो की आपल्याला एक स्टेटमेंट दिलेलं असेल, जसं की इन वाक्यों में किसी एक वाक्य की, दोन वाक्य असतील, एक वाक्य करायचं आहे, सहायक क्रिया को पहचान कर उसका मूल रूप लिखना है. म्हणजे दोन स्टेप्स आहेत. पहिलं तर सहाय्यक क्रिया ओळखायची आहे, दुसरं तर त्याला मूळ रूपामध्ये लिहायचं आहे. क्लिअर झालं? चलो एक्झाम्पल बघूया. काकी घटना स्थल पर आ पोहोची. आता जे क्रियापद असतं ना त्यालाच बोलतो आपण सहाय्यक क्रिया. आता पोहोची सहाय्यक क्रिया झाली, मूळ रूपमध्ये लिहायचं आहे. आता पोहोचीचं मूळ रूप काय असतं? पोहोचना, खतम. सिंपल आहे ना. बघा ना, पहिलं काय केलं, क्रिया होती, त्याला झालं सहाय्यक क्रिया नाव दिलं. मूळ क्रिया म्हणजे काय, शेवटी ना लावला. पुढचं एक वाक्य बघा, फाटक से पहिले ही गाडी रोक दी. आता सहाय्यक क्रिया काय असणार आहे? दी. क्लिअर झालं. मूळ क्रिया काय असणार आहे? देना. सिंपल ना. बघा ना, दी म्हणजे काय झालं, देण्याची क्रिया झाली, देना, खतम. कळलं नक्की? चलो अजून एक एक्झाम्पल बघा, नोकरी के लिए आवेदन कर चुका. आता तुम्हाला कळलं असेल नक्की, बरोबर? हां, बरोबर ओळखलं तुम्ही. सहाय्यक क्रिया काय झाली? चुका, आणि चुकना मूळ क्रिया झाली. इझी आहे नक्की, कॉन्फिडन्स आला, एक मार्क पक्का झाला. अजून एक एक्झाम्पल बघा, सिरचन का मुंह लाल हो गया. आता गया मूळ क्रिया झाली. आता नीट बघा, कन्फ्यूज होताल बऱ्याच वेळा. गयाना नाही होणार, गया म्हणजे काय, जाण्याची क्रिया झाली म्हणून जाना. कळलं? ह्याची नीट काळजी घेताल. त्यामुळं आधी काय करायचं, सहाय्यक क्रिया ओळखायची, ती मूळ रूपात कशी बोलली गेलेली आहे. गया म्हणजे जाण्याची क्रिया झाली म्हणून जाना आलं, दी म्हणजे देण्याची क्रिया झाली म्हणून देणं आलं, पोहोची म्हणजे पोहोचण्याची क्रिया झाली म्हणून पोहोचना, नंतर चुका चुकण्याची क्रिया झाली म्हणून हे. कळलं नक्की? शुअर? टॉपिक क्लिअर झाला, एक मार्क पक्का झाला. एवढं सोपं आहे हे. आता पुढचा टॉपिक बघायचा आहे, प्रथम प्रेरणार्थक आणि द्वितीय प्रेरणार्थक. मागचा टॉपिक तुम्हाला पक्का झाला ना, तर ह्याचा अर्धा मार्क तुमचा फिक्स झाला. फक्त अर्ध्या मार्कावरती फोकस ठेवायचा आहे. बघा डायरेक्टली बोर्डला आलेले क्वेश्चन्सच घेतलेत. आपल्याला काय दिलेलं असणार आहे, टेबल दिलेला असेल, त्याच्यामध्ये क्रिया मेन्शन केलेली असेल, प्रथम प्रेरणार्थक आणि द्वितीय प्रेरणार्थक क्रिया आपल्याला लिहायची आहे. या ठिकाणी काही लिहिलेलं नसेल. आता कसं केलं नीट समजून घ्या.
पहिलं काय करूया, प्रथम प्रेरणार्थक समजून घेऊ, मग द्वितीय प्रेरणार्थककडे जाऊया. क्रिया सुखना, काय क्रिया आहे नक्की? सुखाना. कळलं? रोना कसली क्रिया आहे? रुलानाची. फैलना कसली क्रिया आहे? फैलाना. लिखना कसली क्रिया आहे? लिखाना. जरा नीट ऑब्झर्व करा बरं, आना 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 एंडिंगला येत आहे ना. परत बघा, भूलना भुलाना, देखना दिखाना, घूमना घुमाना, हे शेवटी आना आलेत. क्लिअर? आता द्वितीय प्रेरणार्थ तुम्हाला क्लिअरच झाला असेल. काय दिसतंय? वाना दिसतंय, बरोबर का? बघा, सुखना सुखवाना, रोना रुलवाना, फैलना फैलवाना, लिखना लिखवाना, भूलना भुलवाना, देखना दिखवाना, घूमना घुमवाना. क्लिअर झालं? बघा, प्रथम प्रेरणार्थकमध्ये काय करायचंय? आना वापरायचंय. द्वितीय प्रेरणार्थकमध्ये वाना वापरायचंय. झाले 2 मार्क पक्के. कळलं नक्की? शुअर? अजून काही एक्झाम्पल्स आहेत, पटकन बघूया. बनना बनाना बनवाना, खाना खिलाना खिलवाना. नीट समजून घेताला. धुलना धुलाना धुलवाना, पीसना पिसाना पिसवाना, चलना चलाना चलवाना, मिलना मिलाना मिलवाना. सिंपल टॉपिक आहे बघा. प्रथम प्रेरणार्थकमध्ये आना, हिथं वाना, खतम. झाले तुमचे 2 मार्क पक्के. कळलं? दोन्ही क्वेश्चन टाइप्स पटकन 5 मिनिटात क्लिअर केले आपण. गुड. आता हे 2 मार्क तुमचे पक्के झालेत. व्यवस्थित व्हिडिओ एंडपर्यंत बघितला, thank you so much. Next व्हिडिओमध्ये पुढचा ग्रामरचा टॉपिक बघूया. असंच 5 मिनिटामध्ये तो पण टॉपिक संपून टाकूया. बाकी व्यवस्थित अभ्यास करा. Bye bye, all the best.